विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, नमस्कार. मी नंदलाल उन्हाळे, अ, संचालक, नंद फाऊंडेशन अकॅडमी. अकरावीमध्ये दहावीची परीक्षा दिलेले जे काही विद्यार्थी असतील, त्यांना अकरावीमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर तीन जून ही ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. आणि आश्चर्याची गोष्ट तुम्हाला सांगतो का, आपल्या भागातील जवळपास पन्नास टक्के विद्यार्थ्यांनी अजून ऑनलाईन अर्ज केलेले नाही आहेत. खूप मुलांना काही माझ्याकडे हा कागद नाही म्हणून मी अर्ज केला नाही. तर सरकारनं तुम्हाला एक पर्याय दिला आहे. तुमच्याकडे कुठला कागद नसेल तर एक फॉर्म सरकारने तुम्हाला दिलेला आहे. तो फॉर्म जर तुम्ही अपलोड केला की नॉन क्रिमिनल नसेल तुमच्याकडे, कास्ट सर्टिफिकेट नसेल, तर तो एक कागद दिला आहे, तो जर अपलोड केला तर तुम्हाला जेव्हा तुमची ॲडमिशन होईल त्याच्यानंतर काही दिवसानंतर कॉलेजला तुम्हाला तो कागदपत्र द्यावा लागेल. हे प्रोव्हिजन सरकारने तुमच्यासाठी केलेलं आहे. दुसरी गोष्ट, काही मुलांच्या डोक्यात प्लॅनिंग आहेत की मला I T I करायचं आहे, मला पॉलिटेक्निकला जायचं आहे. तर मग अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा काय आहे की ऑनलाईन प्रोसेस करून टाका. तुम्हाला नंतर पॉलिटेक्निकला जायचं असेल किंवा I T आयला करायचं असेल तर अकरावीच्या पहिल्या राऊंडमध्ये भेटलेलं कॉलेज घेऊ नका. दुसरा राऊंड खेळा, तिसरा राऊंड खेळा आणि त्याच्यानंतर तुम्ही कॉलेज कुठलं निवडायचं ते ठरवा. कारण की या ऑनलाईन प्रोसेसमधून जर तुम्ही कॉलेजला तुम्हाला कुठलं कॉलेज भेटलं नाही तर तुम्हाला मग अ, प्रवेश मिळायला कठीण जाईल. म्हणून अ, आणि तुम्हाला त्याच्यामध्ये काही ऑनलाईन अर्ज करताना काही अडचणी येत असतील तर नंद फाउंडेशन अकॅडमीला भेट द्या. आम्ही तुमची सर्व प्रकारे त्याच्याकरता मदत करू. कारण तीन जून तारीख झाल्यानंतर त्याची वाढीव तारीख येईल नाही येणार हे कोणाला माहीत नाही आहे. व नंद फाउंडेशनला सकाळी आठ ते बारा, दुपारी बारा ते चार असे दोन प्रकारच्या वेळात क्लासेस सुरू होऊन राहिले. तर अ, आतापर्यंतचे आलेले जेही निकाल आहेत, स्टेट बोर्डमध्ये सर्वोत्तम निकाल दिले आहेत. जवळपास पन्नास एक विद्यार्थी सेवन्टी प्लस स्कोअर केलेले आहेत नंद फाउंडेशनच्या. आणि अ, आपल्या सी ई टी नर्सिंगचा जो स्कोअर आला त्याच्यात हायेस्ट स्कोअर गायत्री मालुकर या म्युन्सिपल कॉलेजमधनं सुद्धा प्रथम आलेल्या मुलीने ninety nine point ninety seven score आणला आहे. मागच्या वर्षीसुद्धा सी ई टीचे खूप चांगले नाईंटी एटपर्यंत स्कोअर विद्यार्थ्यांनी आणले आहे. तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांकडे त्याचं क्लासचं पॉम्पलेट आलं असेल ज्याच्यावर रिझल्ट आहे. अ, तसेच स्टेट बोर्डचा सुद्धा निकाल एकदम चांगला लागला आहे. जे ईमध्ये सुद्धा नाईंटी टूवर प्रथम विद्यार्थी नंद फाउंडेशनचा आहे. तर येणाऱ्या C E T, NEET, C E T P C M, C E T P C बीमध्ये सुद्धा नंद फाउंडेशन शेगावमध्ये सर्वोत्तम राहील याची मी खात्री देतो. तरी ज्या विद्यार्थ्यांना नंद फाउंडेशनला क्लासेस करायचे असतील त्यांनी उद्यापासूनच सकाळी आठ ते बारा किंवा बारा ते चार या वेळामध्ये क्लासला हजर राहावे. धन्यवाद.